मोराचा धडा. एका छानशा जंगलात मोरू नावाचा एक खोडकर मोर राहत होता. त्याला मजा करताना इतर प्राण्यांची चेष्टा करायला भारी आवडायचं. एके दिवशी मोरूने ससा, कासव आणि हरिणाला चालताना चिडवलं, "इतके हळू चालता, माझ्यासारखी दणकट पावलं कधी असतील का?" सगळे प्राणी शांत राहिले. दुसऱ्या दिवशी मोरू नदीच्या जवळ गेला. पाणी पिऊन निघताना त्याचं पाय घसरला आणि तो खोल डबक्यात अडकला. त्याचं चिमुकलं पंख पसरून त्याने प्रयत्न केला, पण कोणीही मदतीला आलं नाही. अचानक त्याला ससा, कासव आणि हरिण आठवले. तेव्हा ससाने आपल्या मित्रांना बोलवलं आणि सगळ्यांनी मिळून मोरूला बाहेर ओढलं. मोरूला लाज वाटली आणि त्याने विचार केला, मी जर त्यांची चेष्टा केली नसती तर त्यांना दुखावलंही नसतं. त्याने सगळ्यांची माफी मागितली आणि प्रेमाने वागायला शिकला. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? चांगलं समजावून घ्यायला आणि इतरांशी प्रेमळ वागायला शिकायला हवं, नाही का? आता तुम्हीही तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा आणि त्यांना सांगा, एकता आणि चांगली वागणूक जीवनाला अधिक सुंदर बनवते.